नमस्कार, मी मानसी सुरेश शिंदे, Tej Marathi news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात अ, नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या महाड नगरपालिकेतील नगर शिवसेनेचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सुनीलजी कविस्कर साहेब यांच्यासोबत खास बातचीत करणार आहोत. नमस्कार कविस्कर साहेब.
नमस्कार.
अ, तुम्ही गेली तीस ते पस्तीस वर्ष महाड नगरपालिके नगरपालिकेवरती नगरसेवक तसेच दोन वेळा नगराध्यक्ष झाला, तर काय सांगाल त्याबद्दल?
प्रथम तुमचं मी स्वागत करतो की महाड शहरासाठी माझे जे आज इंटरव्ह्यू घेऊन महाड शहरात दाखवणार ते महाडकर नागरिकांना मी जे आता तुम्ही केलेले माझ्याकडे प्रश्न हे महाड शहराच्या प्रत्येक नागरिक म्हणून जातील, ही जी चांगली व्यवस्था केल्याबद्दल मी तुमचे पहिले आभार मानतो.
तुम्ही तीस ते पस्तीस वर्ष नगरसेवक तसेच नगराध्यक्ष पद अ, भूषवला आहात आणि तर तुम्ही कोणकोणते विकास कामे मार्गी लावले आहात?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जेव्हा मी नगराध्यक्ष झालो तेव्हा हा राष्ट्रीय स्मारक जो आहे तो माझ्या कालावधीमध्ये माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि प्रभाकर मोरे यांनी माझ्या जबाबदारी टाकून दोन महिन्यामध्ये तो राष्ट्रीय स्मारकासाठी भूमिपूजन करून घेतले. हे हे माझ्या उल्लेखनीय कामगिरी. सोळा साली मी नगराध्यक्ष असताना ही जी नगरपालिका दिसत आहे त्याचा ठराव माझ्या नगराध्यक्ष काळामध्ये झालेला आहे, ती पण माझ्या काळामध्ये नगरपालिका आज उभी दिसत आहे. हा माझ्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो.
तसेच महाड शहर म्हणजे महाड शहरामध्ये ऐतिहासिक वारसा आहे की छत्रपती शिवरायांची राजधानी जी रायगड किल्ला आहे ते देखील महाडमध्ये, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, जे महामानव आहेत त्यांची अ, पदस्पर्शाने पावन झालेले असं महाड शहर आहे आणि या महाड शहराला दरवर्षी पूर परिस्थितीचा अ, सामोरे जावं लागत होते, परंतु गेल्या तीन ते चार वर्षांपासून कुठेतरी महाड शहरामध्ये पूर परिस्थितीला सामोरे अ, जावे लागत नाही, तर काय सांगाल त्याबद्दल?
पूर परिस्थिती बघाल तर एकवीस साली जो पूर आला, महापूर आला, माननीय मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि भरतशेठ गोगावले यांनी फार मोठ्या प्रमाणात चांगलं काम करून आठ दिवसामध्ये महाड शहर स्वच्छ केलं. दुसरी गोष्ट मी आता पुरामध्ये जे उद्ध्वस्त झाले व्यापारी होते हे महाड शहर सोडून जाणार होते, पण माननीय भरतशेठजींनी त्यांना दिलासा देऊन परत आणि गाळ काढून महाड शहराला ऐतिहासिक महाड आणि महाड कोणी सोडून जाऊ नये आणि रिटर्निंग वॉल एक एक एकवीस कोटीसाठी जे पैसे आले ते एक कोटी एकवीस लाखाची रिटर्न वॉल बांधणार आहेत.
पण नगराध्यक्ष असताना नगराध्यक्षपद भूषवत असताना तुम्ही जे महाडमध्ये गावठी डुकरं होती त्यांना हद्दपार केलात आणि आता जर तुम्ही नगराध्यक्ष पदाचे दावेदार ठरलात तर महाड शहरातील कोणते विषय मार्गी लावणार आहात?
मी महाड शहरात प्रथम पहिले की कुत्रे हटाव, आता जशी डुकरं हटाव तशी कुत्रे हटाव करणार आहे. महाडकर नागरिकाला महाड शहरामध्ये कुठलेही प्रकारचे तुम्हाला कुत्रे दिसणार नाहीत आणि जो आज उत्साहात बांधल्या कुत्र्यांनी त्याचा बंदोबस्त मी चांगल्या प्रकारे आणि म्हणजे सामोस्य आणि कुठल्याही प्रा प्राणी म्हणजे प्राणी मित्र आहेत त्यांना कुठलीही माझ्याबद्दल तक्रार नाही. व्यवस्थितरित्या मी नगराध्यक्ष नागरिकांना निवडून दिल्यानंतर मी व्यवस्थित पार पाडीन. सविस्तर काय बोलत नाही, पण केल्यानंतरच लोक नागरिक म्हणून जाईल आणि मग दिलेला शब्द हा पाळीन.
एकंदरीत महाड शहरातील नागरिकांनी तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला नगराध्यक्ष केलं, तर तुम्ही महाडकर नागरिकांचे कोणते विषय मार्गी लावणार आहात आणि कोणत्या सुविधा महाडकर जनतेसाठी देणार आहात?
चांगला प्रश्न आहे. महाडकर नागरिक पहिलेच अरुंद रस्ते हे रुंद करून त्यांना ट्रॅफिक समस्या फार मोठी झालेली आहे. महाड शहर ही बाजारपेठ आहे, सरळ बाजारपेठ असून तिथं ट्रॅफिकची फार मोठी व्यवस्था आहे. आता लोकांनी म्हणजे जो गटार आहे, गटार नाल्यावर बसून म्हणजे इतके अरुंद आहे की ट्रॅफिक म्हणजे इतका जाम होतो. त्या ट्रॅफिकची समस्या आणि महाड शहरामध्ये सिग्नल व्यवस्था पोलीस कडनं मी करून घेणार आहे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये सव्वीसच्या सत्तावीस. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, महाड शहरामध्ये ऐतिहासिक चवदार तळे आहे, त्याला चौ शंभर वर्ष होत आहेत, सत्तावीस साली शंभर होत आहे आणि महाड नगरपालिका त्याचा चांगल्या प्रकारे येणाऱ्या बाबासाहेबांचं स शंभर वर्ष मी चांगल्या प्रकारे सादर करीन. आणि आंबेडकर प्रेमींना मी दिलासा देतो की महाड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शंभर वर्ष बाबासाहेब केलेले सत्याग्रह हे मी चांगल्या नगरपालिकेचे चांगले काम करून जनतेला मी चांगलं ते संदेश देईन बाबासाहेबांचा.
कविस्कर साहेब, आपल्या पक्षाचे जे मंत्री आहेत माननीय नामदार भरत शेठ गोगावले यांनी महाड नगरपालिकेसाठी जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटींचा निधी आणला, परंतु विरोध परंतु विरोधकांकडून टीका केली जाते की कुठलंही विकास काम झालं नाही, तर कसं पाहताय याकडे?
आता तुम्ही एवढे चॅनेलवर आहात, विरोधकांनी टीकाच करणार का? जर ते चांगले बोलले शेटला तर त्यांना टीकेचं काय राहणार नाही ना. साडेतीनशे कोटीचे कामं चालू आहेत, तुम्ही आमच्यावर फिरा ना. तुम्ही जे चॅलेंज करता का दिसत नाही, बोलत नाही, तुम्ही आमच्यावर फिरा. आणि जर नसेल ना तर तुम्ही नागरिकांना खरोखर आव्हान करा, कामं चालू आहे. शिवाजी चौकात एवढा मोठं केलेला आहे, तो तर दिसण्यातला आहे, पण तुम्ही उगाच कामं चालू असताना हे केलं नाही ते केलं, तुम्ही आमचं फिरा ना, आमच्याबरोबर चॅलेंज करता, चला दाखवा बोला, आम्ही आमच्याकडे आमची संघटना पुरेपूर तुम्हाला सगळं दाखवण्यात येईल. साडेतीनशे कोटीचे कामं चाललेले आहेत, नगरपालिका आलेले पैसे आहेत, वर्क ऑर्डर आहेत, आम्ही सगळे दाखवण्याची आमची तयारी आहे. पण विरोधकांनी विरोध म्हणून आपले बोलण्याचे म्हणजे तुमच्या माईक पुढं आले, बोलून आले फक्त बोलतात, पण प्रत्यक्षात तुम्ही आमच्याबरोबर बसा, आम्ही तुम्हाला का, का आमचं कार्य आहे, आमचं जे वर्क ऑर्डर आहेत आम्ही सगळे दाखवून तुम्हाला जनतेची दिशाभूल करू का ही माझी विनंती आहे.
कविस्कर साहेब, आपण तसेच आपले वीस शिलेदार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तुम्ही महाडकर सुज्ञ नागरिकांना कशा पद्धतीने आव्हान कराल?
एकोणीसशे शहाण्णव साली मी माननीय मंत्री भरत सॉरी प्रभाकर मोरे यांना दिलं होतं. मी मी सात निवडून असताना आम्ही नऊ करून ते त्यांना आम्ही महाड नगरपालिका बहाल केली होती तेव्हा. तशीच आज जी पंचवीस वर्षांनी जवळजवळ परिस्थिती आहे आणि महाडकर नागरिक, सुज्ञ नागरिक, मतदार हे भरतशेठ गोगावलेंना हे नगरपालिका बहाल करतील हे मतदारांना विश्वास ठेवून तुमच्या साक्षीने मी महाडकर नागरिकाच्या वतीने मी शेठना शब्द देतो की नगरपालिका तुम्हाला महाडकर मतदार नक्कीच देतील असा विश्वास बाळगतो.
कविस्कर साहेब, आपण गेली तीस ते पस्तीस वर्ष या नगरपालिकेवरती नगराध्यक्षपद तसेच नगरसेवक म्हणून काम केलात आणि आता कुठेतरी तुम्ही प्रचार करताय आणि बोलताय की मीच नगराध्यक्ष होणार असं, तर विरोधकांकडून कुठेतरी प्रचार केला जातोय की कविस्कर साहेब अन अनफिट आहेत, तर काय सांगाल त्याबद्दल?
आता अनफिट ज्यांना दिसते, मी सकाळी सहा वाजता उठून स्कूटरवर फिरत आहे. सकाळी सहा वाजता रात्री बारा वाजेपर्यंत मी प्रत्येक नागरिकांचं, प्रत्येक मतदारसंघाचं जाऊन मी अगदी मोहळ्यापासून तर खालच्या मोहळ्यापर्यंत मधल्या संपूर्ण महाड बाजारपेठेत मी स्कूटरने फिरत आहे. लोकांना माझ्या बाबतीत कुठलीही तक्रार नाही की माझ्या ॲलिगेशन करायला. आता ॲलिगेशन आता माझा बावीस सालीमध्ये लिव्हर ट्रान्सफर झाला आहे. आता प्रत्येकाला हार्ट अटॅक येतो, कोणाला काय येतो, त्यात माझं लिव्हर बदली झालं आहे. ह्याच्यामध्ये अनफिट हा शब्द त्यांनी कुठला काढला की मी पुरे करणार नाही. मी मस्तपैकी हे पाच वर्ष चांगल्या प्रकारे लोकांना सेवा देईन, लोकांची म नगरपालिकेमध्ये राहून ह्या नागरिकांची पूर्ण सेवा पुरे करेन असा विश्वास ठेवतो आणि लोकांनी मला चांगल्या प्रकारे निवडून द्या ही विनंती करतो. माझ्या असलेल्या वीस नगरसेवकांना चांगल्या प्रकारे तिन्ही धनुष्यबाण हे टाकून मतदान, भरघोस मतदान करा ही नागरिकांना महाडच्या विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर यावेळेस महाड नगरपालिकेवरती शिवसेनेचाच भगवा फडकणार का?
नक्की नक्की. शेठने आणलेले पैसे, विकास कामं, पाण्याचा प्रश्न, गाळ काढणे, इतकी प्रचंड कामं केलेत, त्याच्यामुळे नागरिकांनी खरोखर विश्वास ठेवला आहे. आमच्या ज्या मिटिंगा झालेल्या आहेत प्रत्येक संस्थेची, प्रत्येक समाजाची फार उत्सुक आम्हाला प्रसिद्ध असून लोकांनी उचलून धरलेला हा नगराध्यक्ष आहे, लोकांनी मतदान करणार आहे असा हा लोकांनी विश्वास ठेवून त्यांचा हा सार्थ करीन आणि कुठल्याही नागरिकाला माझ्या बाबतीत तक्रार नाही असा मी विश्वास बाळगतो.
तर हे होते शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनीलजी कविस्कर. धन्यवाद कविस्कर साहेब, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.